नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही तर थंबनेलला पाहिलं ना, अगदी बरोबर आहे. आज आपण एक कप चणाडाळ आणि अर्धा कप इतकी मूग डाळ वापरून ना अगदी छान कुरकुरीत असा नाश्ता करणार आहोत. अजिबात तेलकट न होणारा आणि सर्वांच्या आवडीचा असा नाश्ता आहे. आता हा नेमका काय केला पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला ना आपण एक मोठा बाउल घेऊयात आणि एक छोटा बाउल घेतलेला आहे, म्हणजेच की त्यांनी आपल्याला ही घेतलेली चणाडाळ मोजून घ्यायची आहे. तर एक वाटी भरून इतकी चणाडाळ घेतले, काही जण ह्याला हरभऱ्याची डाळ सुद्धा म्हणतात. आता घेतलेली चणाडाळ आपल्याला स्वच्छ दोन ते तीन पाण्यातनं धुवून घ्यायची आहेत. चणाडाळ खराब होऊ नये ना म्हणून ह्याच्यावरती औषधाची फवारणी केलेली असते, त्यामुळे आपल्याला चोळून चोळून दोन ते तीन पाण्यातनं चणाडाळ ही धुवून घ्यायची आहे. आता धुतल्यानंतर स्वच्छ साधारण एक दीड ग्लास इतकं पाणी घालूयात आणि याच्यावरती झाकण ठेवून आपण ही डाळ ना दोन तासासाठी भिजत ठेवूयात. तुमच्याकडे वेळ नसला ना तर एक तास भिजत ठेवला तरीसुद्धा चालेल. आता आपल्याला लागणार आहे ही सालासकट असणारी मुगाची डाळ. तर इथं अर्धी वाटी इतकी मुगाची डाळ घेतली, कारण एक वाटी आपण चणा डाळ घेतली का नाही त्याच्यासाठी अर्धी वाटी मुगाची डाळ घ्यायची. आता इथं मी सालासकट मुगाची घेतलेली आहे डाळ. तुम्ही जी पॉलिश केलेली डाळ असते ना पिवळी, ती घेतलात तरीसुद्धा चालेल. मूग डाळ सुद्धा ना दोन ते तीन पाण्यातनं स्वच्छ धुवून भिजण्या इतपत पाणी घातलेलं आहे आणि याच्यावरती झाकण ठेवूयात आणि ही सुद्धा दोन तास भिजत ठेवणार आहोत. आता दोन तासानंतर बघा छान प्रकारे मूग डाळ इथं आपली भिजली गेलेली आहे. बघा हाताने अशी तुटली पाहिजे, अशी भिजली पाहिजे. तुमच्याकडे वेळ कमी असेल एक तास भिजत घातलात ना तरीसुद्धा छान प्रकारे भिजते बरं का. आणि वेळ जास्त असेल तर अगदी तुम्ही रात्री भिजत घातलात आणि दुसऱ्या दिवशी हा पदार्थ केलात तरीसुद्धा चालेल, किंवा सकाळी भिजत घालून संध्याकाळी केलात तरीसुद्धा चालेल. पण इथं माझ्याकडे वेळ कमी असल्यामुळे ना इथं फक्त मी दोन तासच ही डाळ भिजत घातली. आता डाळीमधलं आपल्याला पाणी मात्र संपूर्ण गाळून घ्यायचं आहे. खाली एक भांडं घेतलं, त्याच्यावरती चाळण ठेवून ही ना डाळ छान प्रकारे अशी गाळून घेतलेली आहे. आता जी आपण भिजवलेली मुगाची डाळ होती ना ती सुद्धा ह्याच्यावरती घालूयात, म्हणजे ह्याच्यातलं पण जे पाणी आहे ना ते निथळलं जाईल म्हणून. तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील येणारे साधे सोपे छान असे व्हिडिओ तुम्हाला पाहता. आता बघा ही चाळण उचलून ना दुसऱ्या एका बाउलवर ठेवलेले आहे, कारण अगोदरचं जे भांडं होतं ना त्याच्यामध्ये पाणी होतं, मग ही पाण्यामध्ये डाळ भिजत असल्यामुळे ना ती चाळण दुसऱ्या बाउलमध्ये ठेवली एक पाच मिनिटासाठी, म्हणजे त्याच्यातलं पूर्णपणे ना पाणी हे निथळलेलं आहे.
येतील.
आता ह्या डाळी ना आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घ्यायचे आहेत, कमीत कमी पाण्याचा वापर करून. भरड अशी वाटायची आहे, एकदम पेस्टच झाली पाहिजे असं काहीही नाहीये. बघा इथं तुम्हाला दिसतच असेल, पाण्याचा एक थेंब सुद्धा न वापरताना ह्या डाळीना आपल्याला अशा भरड वाटून घ्यायच्या आहेत. आता इथं फक्त मी चणा डाळ आणि मूग डाळ ह्याचा वापर केला. तुम्ही ना ह्याच्यामध्ये उडदाची डाळ वापरू शकता, मसूरची डाळ वापरू शकता, म्हणजे तुम्हाला कुठल्या डाळी आवडतात ना त्या तुम्ही वापरू शकता. इथं माझं छोटं मिक्सरचं भांडं असल्यामुळे दोन बॅचमध्ये थोड्या थोड्या घालून डाळी वाटून घेतल्या आणि थोडीशी चणा डाळ न वाटता बाजूला ठेवली. आता ही कशासाठी तुम्हाला पुढे सांगतेच, तुम्हाला तर थोडक्यात इथं समजच असेल आज आपण कुठली रेसिपी करत आहोत. तर आज आपण ना कुरकुरीत खमंग असे डाळवडे करणार आहोत. तुम्ही जर मिक्सरला डाळी वाटत असताना ना वाटल्या जर जात नसतील तर त्याच्यामध्ये एक किंवा दोन चमचा इतकंच पाणी वापरा, ह्याच्यापेक्षा जास्त पाणी वापरू नका.
आहोत.
आता बघा बाजूला थोडीशी चणाडाळ ठेवली होती मिक्सरला न वाटता, ती चणाडाळ घालून घ्यायची. भरपूर असा एक वाटीभर इतका बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा. चार हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या त्या घातल्या. भरपूर अशी कोथिंबीर घालायची. आता घालूयात चवीप्रमाणे मीठ.
आता
तर साधारण अर्धा चमच इतकं मीठ घातलेलं आहे. त्याचबरोबर आता आपण घालणार आहोत जिरे. तर जिरे इथं अर्धा चमच इतके घातलेले आहेत. आपण चणाडाळ वापरली की नाही ती पोटाला बाधायला नको म्हणून ह्याच्यामध्ये पाव चमच इतकं हिंग घातलेलं आहे. त्याचबरोबर अर्धा चमच इतकी धना पावडर आणि अर्धी वाटी इतकं तांदळाचं पीठ घेतलं. त्याच्यातलं पाव वाटी इतकंच पीठ घातलेलं आहे. नंतर आपण लागलंच तर वापरणार आहोत.
तांदूळ
तांदळाचं पीठ वापरल्यामुळे ना ह्या वड्यांना छान अशी बाइंडिंग येते, त्याचबरोबर वडा आपला छान कुरकुरीत असा होतो. मुगडाळ घातल्यामुळे ना हा आपला वडा छान चविष्ट लागतो. त्याच्यामुळे थोडी गावी ना ह्याच्यामध्ये मुगडाळ तुम्ही घालाच, किंवा तुम्हाला नुसते चणा डाळीचे हवे असतील तर तुम्ही चणा डाळीचे सुद्धा हे वडे करू शकता. आता बघा हे मिश्रण मला थोडंसं ओलसर वाटतंय ना म्हणून उरलेलं जे पाववाटी इतकं तांदळाचं पीठ होतं बघा ते संपूर्ण इथं वापरलेलं आहे. आणि छान असं सगळ्यांचा एकजीव आपल्याला हातानेच करून घ्यायचा आहे, म्हणजे सर्वजण छान असे ह्याच्यामध्ये मिसळले जातात. मला हवं तर तुम्ही वड्यांमध्ये अर्धा चमच इतकं लाल तिखट, पाव चमच इतकी हळद वापरू शकता, पण त्यांनी ना आपले काळसर असे वडे दिसतात म्हणून इथं मी वापरलेलं नाही. आता छान सर्वांचा एकजीव झाल्यानंतर आपण ह्याचे वडे करून घेणार आहोत. तर तुम्हाला कितपत वडा छोटा मोठा हवा आहे त्या आवडीनुसार तुम्ही करू शकता, पण इथं जरा मध्यम साईजचे वडे करून घेत आहेत, छोटेच, कारण असे छोटे वडे तळायला सुद्धा वेळ लागत नाहीत, छान आतपर्यंत तळले जातात. आपण बघा थोडी चणाडाळ ही अख्खीच वापरली, कारण ही अशी चणाडाळ अख्खी दिसायला छान दिसते आणि चवीला सुद्धा खूप छान लागते. बघा छान एकसारखे असे आपल्याला इथं वडे करून घ्यायचे आहेत. एकदम करायला सोपे आहेत, काहीच अवघड नाही किंवा हे मिश्रण आपल्या हाताला चिटकत सुद्धा नाही. बघू शकता तुम्हाला आता इथे व्हिडिओमध्ये दिसतच असतील. आता एक एक करून इथं अर्धेच वडे करून घेतले, साधारण सहा इतकेच वडे केलेत. आता हे आपण वडे तळायला टाकूयात, तोपर्यंत ना दुसरे मी वडे करून घेणार आहे, म्हणजे ना हे आपले वडे तळले जातील. तळायला थोडासा वेळ लागतो. आता तेल हे अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. तेल छान असं गरम झालं म्हणजे थोडासा पिठाचा गोळा टाकून बघायचा, तो लगेच वरती आला की तेल गरम झालं असं समजायचं. आता एक एक करून आपण वडा हा तेलामध्ये सोडणार आहोत. एका वेळेस किती मावतील इतके तुम्ही सोडू शकता. गॅस सुरुवातीला फास्टच ठेवायचा आहे. हे तेलामध्ये छान असा वडा सेट झाला की आपण पलटी करून घेणार आहोत.
आपला
बिघडू नये किंवा तेलामध्ये फुटू नये किंवा तेलकट होऊ नये ह्याच्यासाठी तुम्हाला हिथं मात्र एक काळजी घ्यायची आहे, ते म्हणजे ना तेल चांगलं कडकडीत गरम असावं.
जे
हा वडा तेलामध्ये टाकल्यानंतर ना लगेच सेट होतो. जर तुमचं तेल गरम नसेल तर ह्या वड्यांमध्ये आतपर्यंत तेल शिरलं जाईल आणि वडा हा तुमचा फुटला जाईल, त्याच्यामुळे तेल गरम असावं. तेलामध्ये वडा सेट झाल्यानंतरच ह्याची बाजू पलटी करून घ्यायची. आता गॅस मध्यम तो बारीक ठेवायचा आणि छान कुरकुरीत हे वडे होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत.
बघा, कलर जरी तुम्हाला वरून आलेला दिसला असला तरीसुद्धा आतून ना हे वडे कच्चे असतात, कारण जरा जाड असल्यामुळे. त्यामुळे ना आपल्याला जरा हे वडे तळायला वेळ लागतो. आता दोन्ही बाजू छान अशा तळून झालेल्या आहेत अलटीपलटी करून. जवळजवळ एक पाच ते सहा मिनटं लागतात हे वडे तळण्यासाठी मध्यम तो बारीक गॅसवरती. आता छान प्रकारे हे वडे तळले गेलेत. आता आपण तेलाबाहेर काढून घेणार आहोत. बघा, आता तुम्हाला इथं वरून बघूनच समजत असेल ते अजिबात तेलकट झालेले नाही. आपली पहिली बॅच तळूपर्यंत ना उरलेल्या पिठाचे सगळे वडे करून घेतले. आता एक एक करून ही दुसरी बॅच आपण तेलामध्ये वडे सोडून देणार आहोत आणि छान प्रकारे हे तळून घेणार आहोत.
तुम्ही बऱ्याच
बऱ्याच वेळा बेसन पिठाचे भजे किंवा बेसन पिठाचे वडे हे खाल्ला असाल, पण हे चणा डाळीचे तुम्ही वडे कधी खाल्लात का हो? खूप छान होतात, अगदी कुरकुरीत खायला लागतात. म्हणजे अगदी जेवणासोबत तुम्ही हा वडा घेतलात ना तर दोन घास जास्त जेवल्याशिवाय राहणार नाही, इतका छान लागतो. किंवा संध्याकाळच्या चहाच्या वेळेस बघा आपल्याला काहीतरी हवं असतं, मग त्यावेळेस तुम्ही सकाळीच ही डाळ भिजत घालून चहाच्या वेळेस तुम्ही असे वडे करून घेऊ शकता. हे वडे अजिबात तेलकट होत नाही. बघा, अगोदर जेवढं तेल घातलं होतं ना पॅनमध्ये तेवढंच तेल इथं उरलेलं आहे, तुम्हाला इथं दाखवलंच. सर्व आपले वडे तळून झाले. आता वडे तळले मग त्याच्याबरोबर मिरची तर असायलाच हवी ना, तर छान प्रकारे मिरचीसुद्धा तळून घेतली.
सांगायला
सांगायला गेलं ना तर तळणीच्या पदार्थामधला मला हा डाळ वडे आवडतात, कारण ना हे अजिबात तेलकट होत नाहीत. आता बघा, मी जेव्हा हातावर हा वडा चोळून दाखवला तेव्हा तुम्हाला समजलंच असेल अजिबात तेलकट झालेला नाही, अजिबात हाताला तेल लागत नाही. आता आवाजसुद्धा ऐकला का, किती कुरकुरीत असे वडे झालेत आणि आतपर्यंत छान प्रकारे असे शिजले गेलेत, म्हणजे कुठेच कच्चे राहिलेले नाहीत. त्यामुळे ना मध्यम तो बारीक गॅसवरती छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. फास्ट गॅसवरती वरून रंग छान येईल पण आतून मात्र कच्चे होतील, त्यामुळे ही मात्र तुम्हाला काळजी घ्यायची आहे.
हे डाळ वडे करायला
करायला ना अजिबात वेळ लागत नाही, फक्त तुम्हाला पूर्वतयारी करायची ते म्हणजे डाळी भिजत घालायचे. आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही ह्याच्यामध्ये जास्तसुद्धा डाळी घालू शकता बरं का, आणि हे वडे करू शकता. अगदी छान कुरकुरीत क्रिस्पी होतात खायला, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतात खायला. नक्की एकदा मी सांगते म्हणून ट्राय करून बघा. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, आणि हो चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मी आशा करते की आजचा व्हिडिओ आवडला असेल. चला मग पुन्हा भेटू नवीन एका रेसिपीमध्ये.